हा नमस्कार शेतकरी मित्रांनो, सेंद्रिय शेतीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण हे सलम दोन काकड्या पेरला आहे, ताग सलम किंवा ताग, आणि हे खास बियासाठी पेरलं बरं का. आणि चार काकड्या धना पेरला आहे मध्ये, चार काकड्या धन्याच्या पेरल्यात, अजून पुन्हा दोन काकड्या असा तागाच्या पेरल्यात. तर हे धना कोथिंबीर जर समजा आता ऐन वेळेस जर भाव असला तर कोथिंबीरसुद्धा आपण आपल्याला विकायचं आहे. आणि पट्टा पद्धत सलम झाल्यामुळं पुन्हा ते भरपूर त्याला हवा सूर्यप्रकाश मिळून इकडे इकडे पसरून आपल्याला बियासाठी खास पेरलेलं आहे. तर हे बघा अशी उगवण झाली आहे आणि सगळं बघा एक कोरडं भय आहे बरं का, इथं पाण्याची सोय नाही काही नाही. हे खडका महादेवीचं आपलं मंदिर आहे, इथंच आम्ही खास बघण्यासाठी आलो आहे. त्याला आज फक्त दहा अकरा दिवस झालं. तर ह्या पद्धतीनं हे वापलं बरं का. सलममध्ये आपण सलम पातळ व्हावा म्हणून उडीत टाकला आहे, तरी पण सलम थोडा दाटच झाला बरं का. एक इतीला एक इतीला एक असं कमीत कमी नऊ इंचाला वापरायला पाहिजे, पण थोडं हे दाटच झालं आहे. ठीक आहे, बघू आता वरचेवर असंच. तर हे धना बघा अगोदर पाळी मारली होती, नंतर तिपणीनं पेरून तिपणीला मागं पार बांधली होती आपण, फणाच्या वरी माती पडण्यासाठी लेवल होण्यासाठी पार बांधली होती झाड. तर अशा पद्धतीने ही पेरणी केलेली आहे. पाऊस आता सध्या उघडलेला आहे, बघू काय काय होत आहे. छान तर वापलंय बघा, ठीक आहे.